नमस्कार, मी श्रावणी, तुमचं स्वागत आहे Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर आज हा शुक्रवारचो बाजार देवगडचो. तर आता आम्ही जात आहोत देवगडच्या बाजारात. स्वरला सोडू गेला तेव्हाच म्हटलं जाऊन येऊया, नाही तर आम्ही नंतर येणार होता. त्याच्यामुळे पिशवी बिशवी काय आम्ही आणला नाही. तर बघूया पावसातला आपलं पावसात बाजार कसो भरता किंवा काय काय गावडे भाजी येतात ते चला बघूया आणि तुमका पण दाखवता. तर ही शाळा असा आणि शाळेच्या बाजूसून जो रोड जाता
करणार तो सरळ बाजारपेठेत जातलो.
तो सरळ बाजारपेठेत जाता.
चला आता तुमका अनकट दाखवतो आपण पूर्ण प्रॉपर.
आणि हकडे एक फुलवाले असतात पण ते आज नाही, मला लय वाईट वाटलं. म्हणजे झाडं असतात, फुलवाले नाही, सॉरी, झाडं असतात.
नाहीत म्हणजे येत तो I थिंक लेट झाला असा, लेट येत इलो तर येत पण
नाही तर ते कदाचित तिकडे पण असतील, कदाचित ते तिकडे पण असतील. ह्यांका जरा बरा वाटलेला नव्हतो, पैसे जरा वाटले असते.
फुलझाडा नाही नाही घेऊया घेऊया, झाडं माकाही आवडतात ना. तर ह्यो आपलो बाजार रोड
आता लय काम हा दोन दिवसाचा जेवण करूचा <laughs> माझ्याचा.
कसला
शुक्रवार शनिवार असलो की मजा,
मासे घेतला ते तुमका शॉर्ट बघू गावात
शुक्रवार शनिवार असलो की माझी मजा. एकदा मासे केले की हे दोन तीन दिवस खातात.
गाडी घालूक नाही हा.
ए बाबा चल घालूया गाडी यांच्या बरोबर.
कशी जातली त्याच्यानं
काय माहिती आहे ना अकडे मागे काय झालं आता
मागे झालं का माहित हा, पण गाडी घालायची. मित्रांनो गाडी अकडी ह्या साईड का लावला आणि आता बाजारात जाऊया. ह्यो जो डाव्या साईड का रस्तो जाता ना तो हेका कुणकेश्वर, आपण तारा मुंबरी मीठ मुंबरी त्या साईड का जातलो. आणि आज सकाळी लाव त्याच्यामुळे अजून तेवढी रहदारी वाढली नाही हा. नंतर नंतर लय गर्दी होता. मोसम मस्त झालं मस्ताना आहे ना. मासे घेतला त्या माशांचो शॉर्ट ना तुमका श्रावणी जोईल या व्हिडिओवर बघू गावात,
युट्यूबला.
श्रावणी जोईल यूट्यूबवर आणि Shravani Sanket जोईल म्हणून इंस्टाग्राम पेज आहात, आपण फॉलो करून ठेवा, म्हणजे तुमका खंयचोच कंटेंट चुकाचो नाही. हा झाडा इलीच बघल्यान त्यांनी झाडा गुलाबा घेऊया. टू व्हीलर पार्किंग हे बघ सगळी पार्किंग दिलेली आहे देवगड नगर पंचायत. बघा हे ना बाजार सुरू झालो आता. ही भाजी भाजी घेऊची काय
बघूया,
काय काय घेऊचा
एक मेथीची जुडी घेऊया नंतर बघूया.
येताना. आता खाली जाऊया पहिले आणि असा सामान घेत येऊया, म्हणजे घेऊन जाऊया नको खाली. <laughs> चला ए अरे बसान काय बाजार घेऊ चल. <laughs> काय घेऊचा तर सांगित नाही अजून.
काय घेऊचा तुम्ही? आपण हिला शूटिंग करू.
फिरा गेला की काय?
फळा घेऊ गेला ना बाबूसाठी.
आधी पिशवी घेऊयात आम्ही यांच्याकडनं, कोणाकडे घेऊ त्यांच्याकडे घेऊया पिशवी. हा फळा घेऊची. गोलंबो बिलबो इलो हो आपल्याकडे. हा गोलंबो
सुट्टा बघूया. आई
नाही नाही गोलंबो हा काय आपल्याकडे.
वाट्यात
सुकोमार सुकोमार वाटे वाटे घेऊ दिलं काय होय
अननस, आंबे बघ, आंबे लिंबा आधी घेऊ गई.
केळी पण
काय गावठी? हा आज ती अकडी बसली.
शेंगे घे घेऊन शेंगे काय गावठी नाही पण
सांबार, सांबारासाठी.
कारण ते आता काही एवढी येत नाही.
माझी चप्पल घाण करू नको.
Oh my God, sorry sorry. हा पादुका तुमचे धुतले जातील म्हणूनच भाऊ
खय
गाडीन पण बघ
तेनी बघायचा काय गो.
त्यांका दिसत नाही.
हो मित्रांनो, अकडनं डाव्या साईडीक गेलास ना की पवनचक्की वगैरे हा. आणि हय ह्या टर्नवरच अकडी सगळं भाजी मार्केट भरता, म्हणजे सगळे भाजी वगैरे, बटाटे, कांदे, बटाटे, सगळे भाजी सगळी खाता. जर अजून तेवढं भरलो ना या बाजार गो.
आज आपण लवकरच येऊया.
नाही लवकर इलस तरी दुकाना कमी ते फळा पुढे.
दोन चार वाजता घेऊतच
काय घेऊ गो
दोन चार
पुरतील? श्रावणी काय घेता बाबा, फळा घेऊ गेला.
ड्रॅगन
ते बघा आता आपण हय फळा घेऊ गेलो, आधी फळा घेऊया आणि नंतर काय ती भाजी घेऊया. फळा कशाक तर बाबूसाठी. आणि ह्या साईड का सगळं गरम मसाल्याचं सामान वगैरे बघा, भाजी वगैरे. काय घेतं गो, काय घेतं?
कोकण बाजारातला सफरचंद घेऊया, ड्रॅगन फ्रूट घेऊया बाबूसाठी.
सफरचंद, ड्रॅगन फ्रूट आणि ह्या घेऊची आहेत काय ती मोसंबी.
मी बघा बारके बारके
ही काश्मीरी सफरचंद वाटतं.
पोहे कसले बारके?
ते आता सुरुवात झाली ना, ते नवीन चालू झालं त्याचं.
हा हा दोन दे.
ते खाली पण श्रावणी ना एकदम नाश्ता बरा मिळता. काय घेऊचा? बटाटे घेऊच्या ना, बटाटी.
कशी बटाटे?
हम्म हम्म काढ मग त्याच्यातली.
शंभर रुपये घेऊया.
आता एवढं भरलो नाही श्रावणी बा, म्हणजे दुकानं कमी दिसतात माका. आणि रस्त्यांची कामं बिमं चालू आहेत की काय यांची? ह्या कसा काय येऊन पडला.
आपणच लवकर इला.
आम्ही काय घेतला, बटाटी आणि टांबाटे. होय हा एक मेथी देवा.
एक मेथी घेऊया बस झाला.
आता काय लसणी घेता, काय घेतं गो? लसूण आणि हे कुरुम कुरुम.
नाही हा
हा ह्याचं पीठ ना, आणि ते हे घेतं
कसं तुमचं एक घेते बारीक बारीक जरा बरं आहे.
सोयाबीन पण भारी. ते ह्या बघा आमका काय जास्त घेवचा नव्हता. बटाटे, टोमॅटो, मेथी आणि श्रावणीन फळा आणि काय घेतला ना, काय लसूण बिसून घेतला नाही. लिंबा लिंबा घेऊची. ही बघ ही बघ लिंबा बघ.
फळा पाचशे रुपयाची घेतला.
श्रावणी जड झाला. घेतं काय पिशवी उचलून.
उचलून उचलून घे.
फणस पण इलो हा.
आता काय पाणी गेला
आता पाणी असताला फणसा हाय ना. तो श्रावणी लाल चाकून इलेलं आहे मी फांदी.
तुका वाढवला मके देव हवे तुका
आणि देवगडची अर्बन बँक घेऊया घेऊया. ये दादा मके कसे?
वीस रुपये पन्नास टक्के.
स्कॅनर ना? हा दे तीन दे पन्नासशे. हे बघा मके घेऊया. मग श्रावणी काहीतरी टिक्की बिक्की बनवीत ना, पळ होता. आणि फुलं आणि घेऊची आहेत.
नको नको आज नको घरात जाऊया.
आज नको ना, आज दमला.
माझं या
यस यस.
आणि तुझी कॅपॅसिटी
पडवळी बघ एवढी मोठी आहेत ती
गावठी आहेत ती.
गावठी. आता मके घेऊया आणि जाऊया. श्रावणी दमला पण या कधी याक बरा झाला, मग झाडा घेऊची लागणार नाही आता.
ते कसे ते
होय
विचारू काय
ते बघा अकडी पण तुम्ही एंटर केल्या केल्या अकडी पण भाजी असतात आणि खाली पण तुमका भाजी मिळतीलच.
लागला पण मिळतील.
खय लयच कमी आहोत पण वाटो त्यांनी वीस रुपये लावला असता तर बागलात मिळणार काय?
त्यांनी काय त्यांना काय तेवढेच लावतले
हो पिशवी जायत ना ते गत.
जातले सर सर ते
होय होय सर होते.
कधीतरी माका वळखलाही नाही परिसरात.
हे सुकटा बघ, सुकटा गोलंबो. हा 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 वास भारी येता सुकटाचो. हा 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 आओ <laughs> ठीक आहे. त्यांनी पण गाडी बाहेरच ठेवल्यानी. काय घे बाजारात दिलास की?
हो हे कोण?
अरे बाबा माझ्या एका बघलेत ना फुला घे. काय घेतात?
बाबा हे ते बारा झाडा नऊ किलो परसबागेची.
परत बाई बरोबर.
परसबाग स्पर्धा असताना आमची.
हा हा हा.
दादा, पडवळ ते कसे आहेत मग?
ए तू घेतं झाडा आता? थांब नाही ना.
काला जादू करतो ना, धुवायचंच नाही.
हाय. पाऊस जरा गेलो ना की काय गरम होता बघा, काय अवतार झाला बघा माझं.
काय बघा, या झालं.
तर चला ह्यो एक छोटंसं असंच मतलब एक फेरफटको आपण जसं मारतो रँडमली तसं तुमका घेऊन जाऊया, म्हटलं बाजारात दाखवूया बाजारात काय काय येईल. तर चला, व्हिडिओ <laughs> आवडलो तर जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही बाजारात अगदी देवगडात असलास तर बाजारात येतास की नाही तर आपण सांगा. आणि भेटूया असंच एका पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.